नमस्कार मित्रांनो, मी आज आले न्हाव्याच्या बाजारात. हे बघा, आभाळ वगैरे आलेले थोडंसं. इकडचा व्ह्यू बघा कसं छान हिरवं हिरवगार. हे आंब्याचं झाड. इकडे व्यापारी लोक टाकताय. हे आजी आहे, त्याच्या मागचं घर आहे, त्यांच्या मागे उभे आहे आजी. हे काही जालन्याचे व्यापारी वगैरे आलेले आहे. हे सिंदखेड राजाचे आहे. इकडे कोणाचे दुकान लावणे चालू आहे. अजून परत इकडे <laughs> इकडे सावजीचे दुकान आहे पूर्ण. ही एक व्यापाऱ्याची गाडी येते, व्यापाऱ्याची गाडी आहे. परत हे इकडे हॉटेली वगैरे लावलेले आहे. हे पण इकडे हा एक छोटासा बाजार आहे, पण ह्या बाजारात प्लॉटिंगवर बाजार भरतो हा. हे एक इकडे एक घर बांधलेलं आहे, परत इकडे घर बांधलेलं आहे. ही एक कटलरीची दुकान आहे, त्याची गाडी आहे, त्यांची गाडी आहे. ह्या इकडे एक आजीचं घर आहे, बाजारात उभे आहे आजी, हाय हाय करता येत्या. ही एक सिंदखेड राजाची व्यापारी आहे. ही एक येडी बाई आहे, पूर्ण बाजारात हिंडत असते. हे जालन्याचे व्यापारी आहे. तर नक्की या बाजारला न्हाव्याच्या कपड्याची खरेदी करण्यासाठी. तुम्हाला तर माहिती असेल, या आंब्याच्या खाली माझी दुकान असते. तर नवीन नवीन सर्व स्टॉकमध्ये माल आलेला आहे, या खरेदीला. चला.